नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम माता भगिनी बांधव, तरुण शिवसैनिक, शेतकरी बांधव यांना नम्रपणे आव्हान करतो की सालाबादाप्रमाणे 1 नोव्हेंबर रोजी माझा जन्मदिवस असतो. त्या जन्मदिवसाला आपण मला प्रचंड असा मोठा प्रतिसाद देतात, मला शुभेच्छा देतात, मला शुभाशीर्वाद देतात. त्याच पद्धतीने याही वर्षी 1 तारखेला माझा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं निश्चितपणे आपण सगळेजण मला शुभाशीर्वाद देण्यासाठी याल, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु माझ्याकरता हा जन्मदिवस मला वाटतं माझ्या आयुष्यातला एक आगळा वेगळा जन्मदिवस असणार आहे. याचं कारण असं आहे की आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचे इलेक्शन होऊ घातलेले आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये कदाचित महाराष्ट्रातला मी पहिला आमदार असेल की मी शिवसेना ही स्वतंत्र लढेल अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. आणि ही घोषणा केल्याच्या नंतर हा माझा पहिलाच वाढदिवस आहे आणि म्हणून ह्या वाढदिवसाचं औचित्य साधून 1 तारखेला संध्याकाळी 5 वाजता मी शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांचा, महिला आघाडीचा, युवा सेनेचा, हितचिंतकांचा, शेतकरी बांधवांचा एक निर्धार मेळावा संध्याकाळी 5 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि तो मेळावा आयोजित करायचं कारणही तसं आहे की मी हा निर्णय घेतला त्यावेळेस मी एकटा होतो, 2-5 पदाधिकारी आपले शिवसेनेचे माझ्यासोबत होते. परंतु आता हा निर्णय मला जेव्हा मी हा घेतला त्यावेळेस मला तमाम शिवसैनिकांची साथ आहे, तमाम हितचिंतक माझ्यासोबत आहे, त्यांच्या भरोशावरच हा मी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या समवेत मला आता एक निर्धार करायचा आहे, आम्हाला सगळ्यांना एक निर्धार करायचा आहे आणि तो निर्धार म्हणजे शिवसेनेचा भगवा झेंडा हा नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर स्वतंत्र असा भगवा शिवसेनेचा फडकवायचा आहे आणि त्याचा निर्धार येत्या 1 तारखेला त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणून हा जो मेळावा आहे हा असा झाला पाहिजे की तो मेळावा पाहिल्यानंतरच पाचोरा भडगाव तालुक्याच्या तमाम माता भगिनी बांधव, शेतकरी बांधव यांनी ठरवलं पाहिजे की आता 100% शिवसेनेचा भगवा हा 100% संस्थांवर फडकेल अशा पद्धतीची वार्ता त्या दिवशी संपूर्ण मतदारसंघामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये गेली पाहिजे, अशा पद्धतीची ताकद दाखवायची वेळ येणाऱ्या 1 तारखेला आलेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या दिवशी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात शिवसेनेचा भगवा झेंडा, भगवा रुमाल हा आपल्या गळ्यात टाकून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आग्रहाची कळकळीची विनंती करत असताना मनापासून आपल्याला सगळ्यांना आमंत्रित करावं. आपण सगळेजण मोठ्या संख्येने याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची वाट पाहतो. मला आपल्याशी सगळ्यांशी हितगुज करायची आहे, चर्चा करायची आहे आणि म्हणून आपण सगळेजण याल अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.